नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला प्रसादाचा गोड शिरा करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कप रवा घ्यायचा आहे. सगळं आता सव्वा सव्वा घ्यायचं आहे आपण. तूप, साखर, दूध. सव्वा कप दूध घ्यायचं आहे, साखर सव्वा कप. गॅसवर कड सव्वा कप तूप घालायचं आहे. मध्ये एक केळ पिकलेलं, सव्वा कप दूध, सव्वा कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे एका बाजूला. तूप गरम झाले बघा, त्यामध्ये आता आपण सव्वा कप रवा घालायचा आहे. चांगला आता परतून घ्यायचा आहे रवा. रवा चांगला आपला परतून झालाय बघा. आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालूया, आपल्या चवीप्रमाणे घालायचे. तळून घेतले तरी सुद्धा चालेल, पण मी असेच घालते. परतून घेऊया. आता हे एक केळ घालायचंय बारीक चिरून. गरम केलेलं आता दूध घालायचंय. दूध घातल्यावर सव्वा कप साखर घालायचे, मिक्स करून घ्यायचे. एक चिमूटभर मीठ घालायचे. आता याच्यामध्ये बारीक केलेली वेलची वेलची पावडर घालूया, मिक्स करून घेऊया. दोन मिनिटभर आता झाकून ठेवायचंय. दाखवते किती छान आपला शिरा झालाय बघा, मोकळा मोकळा. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया बारीक केलेली. किती छान आपला शिरा झालाय बघा, मोकळा मोकळा. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया बारीक केलेली. मिक्स करून घेऊया.